आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, नमस्कार. Maha JOB ALert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो. आज आप महाराष्ट्र शासनाच्या मृद व जलसंधारण विभागाच्या निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या मृद व जलसंधारण विभागात जलसंधारण अधिकारी, स्थापत्य, गटब अराजपत्रित संवर्गातील सरळसेवा पद्धतीने 670 पदांच्या भरतीकरिता जाहिरात विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. याकरिता पदांनुसार पात्रता धारक असणाऱ्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात आले आहेत. सदर पदांवरील भरतीकरिता ऑनलाईन परीक्षा महाराष्ट्रातील निश्चित केलेल्या जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी नेमून दिलेल्या केंद्रावर घेण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेची तारीख विभागाच्या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. सदर संकेतस्थळाला वेळोवेळी भेट देऊन माहिती घेणे आवश्यक असेल. सुवर्णसंधी कुणाला आहे ते बघूया. स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा पदविका किंवा डिग्री म्हणजे पदवी असलेल्या कोणत्याही प्रवर्गातील पुरुष व महिला उमेदवारांना महाराष्ट्र शासनाच्या विभागात नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. पदाचे नाव जलसंधारण अधिकारी, स्थापत्य, गटब. शैक्षणिक पात्रता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा डिग्री. एकूण जागा 670. वयोमर्यादा काय दिली आहे ते बघूया. वयाची अट: उमेदवाराचे वय दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी खुल्या म्हणजे ओपन प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान 19 वर्षे व कमाल 38 वर्षे व सर्व मागासवर्गीय उमेदवार, आर्थिक दुर्बल घटक व अनाथ उमेदवार यांना किमान 19 वर्षे आणि कमाल 43 वर्षापर्यंत आहे. महाराष्ट्र शासनाच्या 3 मार्च 2023च्या GR नुसार सर्व खुला व मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना वरील दिलेल्या वयोमर्यादामध्ये 2 वर्षे वयात अधिक सूट देण्यात आली आहे. अपंग, दिव्यांग, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, अनाथ उमेदवार, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन पदवीधर यांना शासकीय नियमानुसार वयात सूट देण्यात आली आहे. अर्ज कसा करावा? 1. उमेदवारांनी मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचून सदर अर्ज फक्त दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावरूनच ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे. 2. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी विभागाचे अधिकृत संकेतस्थळ https://swcd.maharashtra.gov.in. उमेदवारांनी या अधिकृत संकेतस्थळावरूनच विहित कालावधीत ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक राहील. 3. विहित पद्धतीने ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने विहित कालावधीत भरणे आवश्यक आहे.
4. ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता अधिकृत लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. परीक्षा फी संदर्भात माहिती बघूया. अराखीव म्हणजे खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये व सर्व प्रवर्गातील मागासवर्गीय उमेदवार, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ उमेदवार, दिव्यांग उमेदवार यांना सर्वांना 900 रुपये परीक्षा फी आहे. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस व त्यावरील देयकर अतिरिक्त असतील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसे असणार ते बघूया. सदर परीक्षा ही 200 गुणांची होणार असून त्यात एकूण 100 प्रश्न 200 गुणांकरिता असणार आहे. यामध्ये एकूण 5 विभाग असणार आहे. मराठी विषयाकरिता 10 प्रश्न 20 गुण, इंग्रजी विषयाकरिता 10 प्रश्न 20 गुण, सामान्य ज्ञान विषयाकरिता 10 प्रश्न 20 गुण व बौद्धिक चाचणी व अंकगणित विषयाकरिता 10 प्रश्न 20 गुण व तांत्रिक पेपरकरिता 60 प्रश्न 120 गुणांकरिता असणार आहे. असा एकूण 200 गुणांचा ऑनलाईन पेपर होणार आहे. इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून, मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल. तर सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयाच्या परीक्षेसाठी इंग्रजी व मराठी भाषेचा पर्याय आहे व तांत्रिक टेक्निकल भाषेचा पेपर इंग्रजी भाषेत असणार आहे. सदर परीक्षेस 100 प्रश्न 200 गुणांना वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असून प्रत्येक प्रश्नास 2 गुण असतील. सदर परीक्षेकरिता कालावधी 2 तासांचा असेल. अर्ज सादर करण्याचा कालावधी. सदर ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात 21 डिसेंबर 2023 पासून झाली असून अर्ज करण्याची शेवटची मुदत 10 जानेवारी 2024 पर्यंत असणार आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध परीक्षेच्या 7 दिवस अगोदर उपलब्ध होतील. फॉर्म ऑनलाईन भरण्याची अंतिम मुदत 10 जानेवारी 2024 पर्यंत आहे. नवनवीन सरकारी नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट व जनरल नॉलेज संदर्भात माहिती फ्रीमध्ये मिळविण्यासाठी आपल्या Maha JOB ALert चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.